जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
जन लोक असतात ना, नवीन मालकरी झाला ना, त्याला लोक थट्टा करतात. वासुदेव हरी तुम्ही या भानगडीत कधी कधी पडले, असे बोलतात, असे बोलतात. बोला काय कराल? नाही नाही नाही, विठ्ठल विठ्ठल. बरं का, तेव्हा लोक हसतील ते असू द्या ना, त्याची पर्वा नाही करायची. ती पोरकी बोलते या अभंगातली. बस कृष्ण देवाला सांगते हकीकत. कृष्णा स्वर द्या. कृष्णा गुजे गुजे गोकुली उठले, कृष्णा गुजे गुजे गोकुली उठले, कृष्णा गोकुली उठले, गोकुली उठले, तुझे माझे संगत तुटले, तुझे माझे संगत तुटले, तुझे माझे. मसी बोल रे गिरधारी, मसी बोल रे गिरधारी, बोला. धारे नट नाटक मोठा रे, नट नाटक मोठा रे, बोला नट हरी. कृष्णा तुझे तुझे गोकुली उठले, कृष्णा तुझे तुझे गोकुली उठले, तुझे माझे संगत तुटले, तुझे माझे संगत तुटले, कृष्णा तुझे तुझे गोकुली उठले, कृष्णा गोकुली उठले, तुझे तुझी माझी संगत तुटली. कृष्णाला सांगते आमची ही गवळण. बस, लोकांमध्ये अशाच गोष्टी फैलावतात चांगल्यांच्यासाठी, दुसऱ्यांच्यासाठी नाही. सिनेमाला जाऊ द्या किती पण लोक, कोणी बोलत नाही तू सिनेमाला कशाला जातो म्हणून नाही बोलत. पण कीर्तनाला जायला लागला ना, कधीपासून सुरुवात केली तुम्ही कीर्तनाला जायला? हे आहे समाजाचा एक नियम आहे. म्हणून यांचं ऐकायचं नाही कोणाचं. आपण चाललोय ना, चांगल्या चांगल्या रस्त्यात चाललोय ना, मग कोणी काही पण बोलू द्या, आपण त्यांचं ऐकायचं नाही. बस, हे सामान्य लोकांची द्या सोडून, पण दुर्वासासारखे ऋषी पण बिघडले. त्याला पण वाटलं हिचं ना राधेचं ना याचं काय नातं आहे कृष्णाचं. बरं, लोक तर बोलतात की ती त्याला फिदा झाली आहे म्हणून, आणि तो तिला फिदा झालाय, तर आपण जाऊ प्रत्यक्षातच जाऊ. तिच्या घरी गेले, जायला निघाले. रस्त्यामध्ये गावाच्या वेशीवर नारदजींची भेट झाली. नारदजींना विचारलं कुठून आला तुम्ही? तर बोलले ते मी राधादेवीच्या दर्शनाला गेलो होतो. त्याच्यामध्ये हा संशयाचा भूत शिरला होता ना, त्यामुळं तो विचार करू लागला की नारदासारखी साधू पुरुष बोलतात की मी तिच्या दर्शनाला गेलो होतो, आणि तिची तर भाषा समाजामध्ये वेगळीच आहे तिच्याबद्दलची भाषा. त्याला नाही थांबवलं तरी पण दुर्वास होता ना तो, दुर्वास, दुर्योधन, दुःशासन हे एका राशीवरची नाव आहे ती. बरं का, त्यांना समाधान नाही होत. दुसऱ्याला दुःख दिल्याशिवाय त्यांचं पोटच भरत नाही. शास्त्रामध्ये एका ठिकाणी सांगितलंय शास्त्राने की कावळा फार हुशार, काजू कतरी पण खातो, बर्फी पण खातो, गुलाबजाम पण खातो, पोराच्या हातात जर भाकरी असली ती पण नेतो, पुडी कशाची असली ती पण नेतो, पण खरा समाधान त्याला विष्ठा खाल्ल्याशिवाय नाही होत. बरं का, विष्ठा जेव्हा खातो ना तेव्हा त्याला वाटतं हा हा आता मात्र फार मजा आली. तशी हे लोक असतात. गेला, बेल वाजवली, आल्या बाहेर आमच्या राधादेवी. जगामध्ये राधादेवीच्या तोडीचा भक्त झाला नाही आणि पुढे होणार नाही, एवढ्या त्या महान होत्या. तुम्हाला सांगू, बसले, बरं झालं आज मी फार भाग्यवान आहे, आताच मला नारदजी दर्शन देऊन गेले आणि आता तुम्ही आला, भाग्यवान आहे मी. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. तुमच्या दर्शनाने मला परमात्म्याची भेट होईल असं मला वाटतं. बरं झालं, असं आहे. मग काय पाणी देऊ का? म्हटले नको, पाणी नको. मग चहा घेणार का? तर चहा पण नको. उलटा माणूस होता ना.
त्याला काहीच वाटत नव्हतं. म्हटले मी यासाठी आलोय की तुमच्या बद्दल काय बोलतात का, कृष्णाचा ना तुमचा काय ना संबंध आहे म्हणून. म्हटले हो, त्यांचा माझा संबंध आहे, ते मला आवडतात, मला तेच आवडतात, दुसरं कोणी आवडत पण नाही. फक्त एकच व्यक्ती मला आवडते, ती म्हणजे कृष्ण. आणि त्यांना पण मी आवडते, फार थोडी आवडते पण आवडते ती, त्यांना पण मी आवडते. असं आहे नाही. लोक काय बोलतात ते हे तुमच्याबद्दल तर चुकीचं बोलतात असं का? मग लोक काय बोलतात ते मी ऐकायला इथे सुधीवरच नाही ना. लोक काय बोलतात ते मी ऐकणार पण नाही आणि ऐकायची जरुरी पण नाहीये. सांगू तुम्हाला, हे दुर्वाजी सांगू तुम्हाला, जीवितम सखी पाणीकृतम किम गुरुस्य सुहृदस्य मे भयम लभ्यते यदि कस्य वा भयम न लभ्यते यदि कस्य वा भयम. असा मी जीव त्याला दिलाय, माझ्या कृष्णाला मी जीव दिलाय. एखाद्या माणसाला जर सांगितलं विष खाता का? हा, विष खाता म्हणजे काय, मरायचं आहे का, जीव घालवायचा आहे का? मग ही काय बोलते, जीव त्याला मी अगोदरच दिलाय ना, जीव कुठे जाईल माझा? कोणी कोणी मला मारू शकत नाही, कारण कोणी जर मारायला लागलं तर जीव जाईल ना, पण जीव मी त्याला अगोदर दिलाय. काय म्हणते ऐका परत, जीवितम सखी पाणी कृतम किम गुरुस्य सुहृदस्य मे भयम. मला गुरुजनांचं आणि नातेवाईकांची भीती नाही राहिली मला. लभ्यते यदि कस्य वा भयम, जर तो परमात्म्याने माझा जर स्वीकार केला तर मला काय भीती आहे कोणाची? काय काय कोणाची हिंमत आहे की माझ्याकडे बोट पण करण्याची? जर त्याने या कृष्णाने जगाचा नियंता येतो आणि त्याने जर माझा स्वीकार जर केला जर, तर अशी कोणाची हिंमत आहे की मला दोष देण्याची? आणि जर नाही स्वीकार केला जर तर जीवच जाईल ना, आता जीव तर दिलाय. किम गुरुस्य सुहृदस्य मे भयम लभ्यते यदि कस्य वा भयम न लभ्यते यदि कस्य वा भयम. लाभला नाही तरी भीती नाही आहे बास. म्हणून मी तुम्हाला सांगते, मला शिकवायच्या भानगडीत पडू नका.